त्या 16 खलाशांना वाचवणारा ठरलाय देवदूत. खोल समुद्रात गेलेल्या मेसेमारी नौका वदळामध्ये अडकल्यानं दोन बोटींवरील 16 खलाशांना एका तरुणांना वाचवल्याची घटना अरबी समुद्रात घडली आहे. त्यामुळे वाचलेल्या खलाशांनी या तरुणांना देवदूत म्हटलं आहे. नक्की काय प्रकार आहे ते जाणून घेऊया. खोल समुद्रात मासेमारीसाठी गेलेल्या बोटी अचानक आलेल्या वादळामध्ये बेपत्ता झाल्या असल्याच्या बातम्या सर्वत्र प्रसिद्ध झाल्या आहेत. यातील दोन बोटींना जलसमाधी मिळाली आहे. त्या बेपत्ता बोटींपैकी अनेक बोटी किनाऱ्यावर परत आल्या आहेत. मात्र यातील दोन बोटी वादळामध्ये अडकून होत्या. तर यातील 16 खालाशी जीव मुठीत घेऊन आपला जीव वाचण्यासाठी देवाचा धावा करत होते. अशा वेळेस करंजा नवापाडा येथील अतिश सादानंद कोळी या तरुणांनी या खलाशांसाठी आपला जीव धोक्यात टाकून खोल समुद्रात जाऊन दोन मासेमारी बोटींसह त्यावरील 16 खलाशांचा जीव वाचवण्याचं साहसी कार्य केलं आहे. याबाबत आमचे प्रतिनिधी बिरेश मोडखरकर यांनी घेतलेला हा आढावा.
राज्यभरातल्या किनारपट्टी ही मोठी असल्याकारणाने या किनारपट्टीवरती संपूर्णपणे व्यवसाय जो आहे तो मच्छीमारीचा व्यवसाय चालतो आणि ही मच्छीमारीचा व्यवसाय जो आहे तो खोल समुद्रातून केला जातो. आणि अशाच प्रकारे खोल समुद्रामध्ये मच्छीचा व्यवसाय करण्यासाठी म्हणजेच मच्छी पकडण्यासाठी गेलेली जी बोटी आहेत त्या जवळपास राज्यातल्या 20 एक बोटी या बेपत्ता झाल्या होत्या. 4 दिवसापूर्वी जे वादळ आलं होतं या वादळामध्ये या बोटी ज्या काय आहेत या बेपत्ता झाल्या होत्या. या बोटींशी संपर्क तुटला होता आणि त्यामुळे या बोटींचा शोध सुरू होता. यानंतर काही बोटी ज्या आहेत त्या परतीचा प्रवास करायला लागल्या आणि किनाऱ्याला यायला लागल्या. मात्र यातल्या काही बोटी होत्या त्या अजूनही अडकून होत्या आणि त्यातल्या दोन बोटी ज्या अडकल्या होत्या आणि त्यातल्या खलाशांचा जीव जो धोक्यात होता त्या खलाशांना वाचवण्याचं काम आणि बोटींना किनाऱ्यावर आणण्याचं काम एका गृहस्थाने केलेलं आहे आणि त्याच्याशी आता आपण चर्चा करूया. तू बोट आणायला गेला होता, बोटी वादळात अडकल्या होत्या, दोन बोटी होत्या, तू आणल्यास, कशा प्रकारे आणल्यास?
मी आता गेलो, वारा पाणी होता तुफान, माझे नाकवानी आम्हाला नाकवानी कॉन्टॅक्ट केला म्हणजे या नाकवानी मच्छिंदर नाकवानी काय मी तुला विनंती करते का माझ्या बोटी आणायला जा, तुझं काय असेल ते घे. पुन्हा मी गेलो तिथं, तर वारा बिरा काय नाही बघला, गेलो तिथं डायरेक्ट तुफान. घरातली नाही दुसरं बोलत होतं मला जाऊ नको, वारा तुफान आहे जाऊ नको, तर मी गेलो. का आज आपले मुलं 15 जणांचा जीव वाचतोय, आता आपण त्यांना माहिती आहे आपला काय आहे तो, मगून आपल्याला बोलवायला येतात नाही, मगून मी गेलो तिथं आणि त्यांना टोचन लावून तिनवीला बोटी पाण्यातून आणल्या. आणि त्यांना मी एकटाच नव्हतो, दोन माणसं दुसरी होती, दोन तांडल दुसरं होतं आणि एक त्यांचा मॅनेजर होता.
अच्छा, खोल समुद्रामध्ये ज्या बोटी होत्या त्या वाचवण्यासाठी 3 माणसं सोबत घेऊन तू एकूण 4 जण तुम्ही खोल समुद्रात गेले. समुद्रात गेल्यानंतर ज्या दोन बोटी होत्या त्या तुम्हाला पहिल्या दिसल्या नाही, किती वाजता गेलेत आणि काय परिस्थिती आहे?
त्या पहिले आम्हाला दिसले नाही. रात्री 12:30 12 वाजला आम्हाला पोचायला, तर आम्हाला दिसले नाही. तर आम्ही कंटाळून कंटाळून, वारा पाणी तुफान होता नाही, तर आम्ही पावडी टाकली आणि उजरत ती बघायचं घेतलं आम्ही तिना त्या बोटीना बघायचं घेतलं, तर आम्हाला दिसत नाही, दिसत नाही. नंतर आमची नजर गेली का त्या दिसतात दोन आणि त्यांच्या बघूच अंगावर त्याच असतील बोलू, आणि नेमक्या त्याच होत्या.
अच्छा, त्या बोटी तुम्हाला दिसल्या. त्या बोटी दिसल्यानंतर तुम्ही ज्या वेळेला बोटींवरती गेल्यानंतर जे खलाशी होते, दोन बोटींवरचे खलाशी होते, तर खलाशांचं काय परिस्थिती होती आणि वादळ कशा प्रकारचं होतं?
त्यांची परिस्थिती म्हणजे एकदम परिस्थिती बेकार होती त्यांची. आजारी बिजारी पडलेली माणसं, 2-3 आजारी पडलेली आणि ते सर्वजण घाबरलेलं. आम्हाला कॉन्टॅक्टवर त्यांचा आवाज आहे, पण आमचा आवाज त्यांना जाईनच. तर आम्ही सगळा त्यांचा ऐकीत काय गत होती त्यांची, काय नाही परिस्थिती काय होती ती सगळं ते जापत त्यांची आम्हाला ऐकू ये, पण आम्ही आमचा ऐकू त्यांना नसंच आहे. अशी परिस्थिती त्यांची चाललेली.
म्हणजे एकंदरीत आपण जर बघितलं तर मच्छी आणि मत्स्य व्यवसाय हाच फक्त आपण बघतो आणि त्यात मागे असणारे जे काही कष्ट असतात हे आपल्याला दिसत नाही. आणि अशा वादळामध्ये अडकल्यानंतर काय परिस्थिती ओढवते हे सुद्धा आपल्याला लक्षात येत नाही. हे खलाशी आहेत. ही जी महागौरी बोट आहे, या बोटीवरचे हे खलाशी आहेत, हे अडकले होते आणि त्यांनी प्रत्यक्ष हा अनुभव घेतला. काय अनुभव घेतला, काय परिस्थिती होती?
अनुभव आमची अशी परिस्थिती होती की आम्ही माणसं असे होते की घाबरलेले, आम्ही बसणार आहो की नाही बसणार आहो. मग देवाचं नाव घेऊन असा 4 दिवस काढलो. 4 दिवस नंतर एक आमचे मित्र इकडचे गावाचे होते, ते बोटली घेऊन गेली, त्यांनी आम्हाला भेटलं तर आम्हाला थोडा जीव आसरा मिळाला. आसरा मिळल्यावर ह्यांनी आम्हाला टोचन केलेला, बघला कोण बापया कसे आहे, सगळ्यांची परिस्थिती बेकार. ह्यांनी टोचन करून सावकाश सावकाश करून 24-25 तासांना आम्हाला मुंबई पाठवलेलं आहे.
मुंबईला तुम्ही आल्यानंतर तुम्हाला आपण आपली सुटका झाली असं वाटलं असेल, पण त्यावेळेला काही खलाशी आजारी होते, का आजारी होते, कशामुळे आजारी होते आणि काय नक्की झालं होतं?
अशी परिस्थिती झालेली. इथे मुंबईला आलो तो पहिला काय ते ह्यांची हालत खराब होती, यांना नाकवानी दवाखान्यात पाठवला. आता आम्ही आमचे बापैया आलेवर ते आपली बायका पोरांचं नाव घेते, ह्यांचे काही आश्रयावर आम्ही टिकलो आणि देवांचा आसरा होता, त्यांच्या आसऱ्यावर मुंबईला आलो. आता कोण आहे आमच्या सगळ्यांच्या मनात काय, आपले देव जवळ जाऊ, देवांची विनंती करू, आमचा जीव वाचला म्हणून आता आम्ही आहे इथे.
कुठेतरी मनात भीती होती, वादळ मोठं होतं, त्याच्यामुळे वाचवायला लोक येतील की नाही याची भीती होती. काय नक्की भीती होती?
भीती काय अशी नक्की होती की म्हणजे कोण येणार की नाही येणार, देवाचं नाव घेत होता आता की देवा कोणतरी पाठवील का माना, कोणतरी देवा पाठवील की नको, आणि काहीतरी यांना संपर्क मिळला असेल ते मुले ते आमच्याजवळ आले म्हणून आम्ही आमचा जीव वाचून माना मुंबईला आणले.
या सगळ्या परिस्थितीमध्ये तांडेल असेल किंवा बोट मालक असेल, हा कशा प्रकारे संपर्कात होता आणि काय मदत केली त्यांनी?
आणि मदत काय, नाकवानी काहीतरी ह्यांना संपर्क दिला असेल, ते संपर्कावर आमचा संपर्क मार्ग ते सगळा बंद झालेला. नाकवाने ह्यांना काय मार्ग दिला असेल ते मार्गावर माना यांनी भेटला आणि भेटून माना घेऊन आलेला.
एकंदरीतच बघितलं तर हे सगळे खलाशी आहेत आणि त्यानंतर वाचवणारा जो आहे तो देवासारखा आला असं यांचं म्हणणं आहे. आणि यांची परिस्थिती जी होती ती खोल समुद्रात गेल्यानंतर अशा प्रकारचं मोठं वादळ आलं आणि वादळामध्ये बोट नांगरून ठेवावी लागली आणि नांगरलेल्या बोटीमध्ये देवाच्या भरोश्यावरती हे राहिले होते आणि त्यातून आपल्याला कोण वाचवता येईल का ही मनात भीती असताना एक देवदूत आला आणि त्यांनी जीव वाचवला आणि त्यामुळे आज ते जिवंत असल्याच्या भावना आज ते व्यक्त करतायत. यामुळे देवापेक्षा वाचवणारा हा श्रेष्ठ असतो, आज हे सिद्ध झालं आहे. शेवटचं मला घ्यायचं.
नाही नाही, अरे बाबा, तू एवढा मेहनत. नाही नाही, अरे नाही.